तुमच्या अंगात लय चाळा आहे का नाही? माझ्या आई बापाला फोन लावायचं काय गरज आहे बा तुमची? आ अय आता काय टकुरा कुठे गेलं काय?
अगं माझ्या माझ्या सासऱ्याला फोन लावलाय.
तुमच्या सासरे म्हणजे माझ्याच वडिलाला फोन लावला होता तुम्ही, काय बरं लावला?
मग का बरं लावला? म्हणजे माझं सासरा नाही का?
माझा सासरा नाही का? सासरा म्हणाय तुम्हाला थोडी तरी लायकी आहे का? आ त्यांच्या लेकीला काय बी बोलताय नाही वा नसल ती.
काय
आ आणि मग कशाला सासरा म्हणताय व?
मग इथं मला पाठे टाकू दी, मला पत्र टाकू दी, येड्यावणी करू नको.
नाही नाही पाट टाकून देत नाही मी. आ, नाही नाही टाकून देत नाही, नाही टाकून देत नाही मी.
पटदिशी मला नीट सांगतो. ती आता मला म्हणली ती संध्याकाळी सांगतो.
हा काय सांगा सांगा, मी आई वडिला सकट ऐकत नाही ना, बोलून येतच नाही तिथे.
हा, आणि आता त्यांना बोलवून घेतलंय. हा,
ते का बरं येते?
तुझा माहेरला तर चार दिवस.
मी जातच नाही माहेराला बी जात नाही.
अगं कसा नेत नाही बघू म्हणलंय सासरा.
कसं नेत नाही.
हा, गाडीत बसून आणि तुम्हाला चार चाकी करून.
वय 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 तुमच्यासारखा एवढा पैसा नाही ना त्यांचा उतू चालला.
हा, आलाय लक्षात. पण तुझ्या अंगात नखरा लय.
कशाच नखराय?
हा, तो हा मुद्दाम आडपाया घातलाय.
इतक्या दिवस कवा तुम्ही न्या म्हणला नाही, ही म्हणला नाही, आता तुम्हाला पत्र ठोकायचं म्हणून मला म्हणताय जावे, मग मी कशी जाईल माहेराला?
अगं तू सारखं तू सारखं टोमणं मारत होती की माहेरला मला कधी नेलं नाही, लावलं नाही. आता मग जा की मग एक दिवस काय, तब्बल दहा दिवस राहत, दहा दिवस.
आता माहेराला जात नाही मी, ए जातच नाही. दहा काय महिनाभर नकोय मला. अ काय तुम्हाला हिंमत असेल दाखवा ना माझ्या समोर करून. आ आता काय बरं थोबाड जडवून फिरताय
इथं माझ्या चपल्या तुटल्या त्या मला चपल्या मिळेना.
ना? तुटू दे की चपल्या, चपल्या ना मिळा काय झालं? त्या खाटाखाली आहे की चप्पल, घाला जावा. नवीन चपल्या ठेवायच्या आणि चप्पल नाही म्हणून पायाला बोंबलत बसायचं. हा घालायचं हुडकून तिथं आहे का बघून. हा आव घरच्यांनी खाल्लं ते खाल्लं टकुऱ्या नवऱ्यांसकट खाल्लंय. माझ्या आई बाप्पाला फोन लावून हे करते हा. आणि भाऊजी म्हणतात गुळू गुळू बोलू नको, गुळू गुळू बोलू नको. म्हणजे काय आता काय सासऱ्याला हाणाव काय त्यांनी? हा गुळू गुळू बोलू नको म्हणजे तुम्हाला वाटत असेल सासऱ्याला हाणावाच आहे का नाही? काय बोलण्याची भाषा दिराची आणि काय आणि काय त्यांच्या त्यांना पटत, मला काय पटत नाही. डायरेक्ट गुळू गुळू बोल नको म्हणजे काय ह्यांना मारायचंय जाऊन तिथं? आ काय नेमकं वाटतंय काय त्यासनी? मी शांत बसले त्याचा गैरफायदा उचलते ती. पण तुम्ही मी शांत आहे त्यावर काय करायचं का? मी एकदा तर चढायला लागली मग तुमचं काहीच खरं नाही, एवढं ध्यानात ठेवा. हं तर अजून मी जेसीबीला केलाय फोन, जेसीबी आता इथून उद्या येतोय परवा येतोय करतोय ती बी कराय, त्याला बी दावती पैसा त्याला घ्यायचा नसेल आता.
माझ्या भावाला काय बोलायचं नाही बाबा, माझ्या भावाला बोलायचं नाही.
हा तुमच्या भावाला बोलत नाही, तुमच्या भावाने माझ्या आई बापाला बोललेलं चालतंय हाय का नाही? हा ती शोभून दिसत असल.
माझा भाव मला कधीच फसवणार नाही.
फसवणार नाही, फसवणार नाही तुम्हाला, नाही फसवू द्या, पण माझ्या आई बापाला बोलायची तुमच्या भावाची काय गरज आहे?
भाव
आणि तुमची तर का बोलायची गरज आहे? आ का तर तुमच्या दारात येऊन खाते ते काय?
काय गरज आहे म्हणजे? हा,
हा करताया
अगे तुला आई बापाने वळण शिकवले का?
नाही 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 तुम्हाला लय शिकलाय तुम्ही, लय तुम्हाला लय वळण या, मला माहिती आहे किती वळण आहे ते.
सोडू लाग मास्तर.
का पैसे देत आहे काय?
हा
पैसे देत आहे काय? बघा या कुणाचा आवाज किती येतोय.
खाते काय इथं खाते काय इथं बसून
हा इथं बसून म्हणजे का काम करून आणून घालते की तुम्हाला, म्हणजे मोठं दिस चाल पलंगाव बसून मस्त खेळायला लागली टकरा.
पलंगावर बसून खाते, पलंगावर बसून. हा मस्त, पण तुझ्यासारखीच आहे का?
हम्म मस्त तुझ्यासारखी. रेडीला पेंड लवकर चारली ना येईल तर तिला पाक वाळून गेले आणि म्हैस दिसायला लागली रेडी.
अरे अरे अरे
काय करायचं आणि काय?
अरे
हम्म मी सांभाळायचं जनावर आहे ती वा. नाही मी जनावर सांभाळ ना. ए ह्यासनी जनावर वाटते ते काय?
अगं तुझ्यापेक्षा मी जनावर चांगलं सांभाळतो.
होय काय चांगलं सांभाळताय? कसे जनावर सांभाळताय? तास झालं जनावर सोडताय. तुम्हाला जनावर ऐक नाही ते.
माझी जनावर लाखात एक आहे ते, लाखात.
होय होय लाखात एक असू नाही दोन लाखात एक असू
ही माझ्या आईनं कष्टानं उभा केलेली एका रेडकापासून.
केलेली बरोबर आहे की मान्य आहे मला, पण तुमच्या आईनं कष्टाने केली ह्याची चीज तुम्हाला झाली पाहिजे.
तसं तू कष्टात काय कर अग हा तो कष्टात काय उभा केले?
मी कष्टात नाही, मी काहीच केलं नाही.
चल ये. अग तो कोंबड्या सुद्धा मोडली.
हा कोंबड्या मोडले म्हणजे आता का करू?
का गपची जायचं जर रानात न पळाला तर काय खरं नाही बघ.
हम्म
साहेब म्हणतील मला अडक अडक
हालत नाही. दावा बांधा त्याला, दावा बांधा, दावा घेऊन जावा धरून.
अरे अडक. हा गाव काय बिन बिन दाव्यात गेलं पाहिजे.
हा बिन दाव्याचं आले का नाही घरी पळून मग कळेल, तवर नाही करायचं.
अडक रेडा की हात धुऊ दे मला.
का हात धुवायला काय गटर काढले का शान काढलंय आता?
जनावर सोडली हात भरलं.
हा जनावर सोडली अशी टेच केल्यावर दिवसात जाचाल आणि मागायला.
हा तू
इकडून यायचं हात धुवायचं, तिकडून यायचं हात धुवायचं. बरंच दिसतंय मग तुमचं बी स्वांगण.
बंगला उभा करायचा बंगला.
होय करा की बंगला, नुसतं त्याला आता अँगल बघत बसा, जरा टुकू टुकू नुसतं चितार बघा. मी आयत काढलाय म्हणाव, आता ह्यालाच कधी चौकून होतोय का माहिती. मी बी तुम्हाला नुसते असंच बघून देणार आहे, त्याच्यावर पत्र काय टाकून देणार नाही, एवढं देणार ठेवा.
आग टाकून जाणवणार
धावणार दावा दावा मला दावा टाकून तुम्ही बघते.
मलाही म्हणती ती डोंगर उचलणारा.
हम्म हनुमत सरगर. होय डोंगर उचलणार.
अरे
काय तरी बोलले का नाही माणसाला वाटतं मीच चांगलं आहे, आहे का नाही?
अरे हात
मसर जाय नाही तुम्हाला पुरती, चार लांब मोर दोन अन कशी जाते ती त्यांच्या त्यांनाच मसरासनी बी मालकाला बी कळतंय का नाही?
अरे हो
आता हो हो म्हणताय मसरा आता इथं जागा आहे का मातीत उभा करायची का? हा पाकच येड्यावर टकोरे पडल्यावर करताय ईशान पडले रानू मा गोळा करावा नाही याच कना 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 माझ्यासारखीन बाया काम केलं असतं. का करायचंय? म्हैस माघारी येईल बघा. जरा नीट हाना जनावर. मला राग कशी झाला, माझ्या आई बापाला फोन लावून अशी बोलते ती, हेच निवळ नाही त्या स्वतः सासू सासऱ्याला बोलते ती का अशी, ह्याचा मला पूर्णपणे राग आला. हा मला बी आई बाप म्हणली ते बांधू दे त्यासनी घर, तर मी म्हणलं बांधू दे की मग कुठं नको म्हणली आहे मी, चार तुला सोनं घेऊन बांधू दे म्हणलंय. हा तर आई म्हणत होती सोनं कशाला, काय सोन्याखाली बसायचंय सावलीला बी तुला, हा आता कोण सोनं घालतंय. मस्त आई वडिलांनी मला चांगलं सांगितलंय, तरी बी ही म्हणते ती गुळू गुळू करते ना आई बापाची, काय आई बाप लेकीच कडबड. तसं नाही ते बरं का माझे आई बाप, माझे आई बाप म्हणते ती बांधू दे घरच्यासनी, पण मी बांधून देत नाही. हाले हाले हा जनावर ऐकते ती म्हणते ती. हाले हाले रेडा के बरंच मग झालं येडा तू बिन रेडा हट हाले कसं एका आवाजात जनावर गेलं माझ्या. हाले हाले गे रेडा हाले आहा गे बरीच झाली आहे मग इडी मालका गतन. हाले जनावर ऐकणार जीव कशाला पाळाय व आ रेडा हाले हाले नुसतं टेन्शन दिलं मला, दुसरं काय म्हणायचं नाही हो. दुसऱ्याला तरी बोलताना आई बापाला बोलताना चांगलं बोलावं. हा स्वतः सासू बोलतील का अशी?